दोन्ही हात एकमेकांवर चोळून शरीरातले दुसरे चक्र स्वाधिष्ठान चक्र इथे तुमचे हात ठेवायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, इथली अधिदेवता ब्रह्मदेव, दुर्गा देवींचे दुसरे स्वरूप ब्रह्मचारिणी देवी. बघा, जी ब्रह्मदेवांप्रमाणे तपश्चर्या करते, या ब्रह्मचारिणी देवीचा आजचा दुसरा दिवस. या देवीची उपासना केल्यामुळे स्वाधिष्ठान चक्रामध्ये जागृती येते. या देवीला आज्ञा चक्रामधनं बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. ब्रह्मचारिणी देवी, जिचा आवडता रंग पांढरा आहे, असा पांढरा रंग जो आपल्याला जीवनामध्ये हिंसेपासून परावृत्त करतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला संयम शिकवतो, असा सुंदर पांढरा शुभ्र रंग. आणि ह्या पांढऱ्या रंगाची वस्त्र ह्या देवीने धारण केलेली आहेत. ज्या देवीच्या एका हातामध्ये म्हणजे उजव्या हातामध्ये तिने जपाची माळ घेतलेली आहे, जी अखंडपणे जप करत आहे, नामस्मरण करत आहे, तपाचे आचरण करत आहे. जपमाळ जो आपल्याला शिकवतो भक्ती, आणि दुसऱ्या हातामध्ये तिने कमंडलू धारण केलेले आहे. कमंडलू ज्याच्यामध्ये पवित्र जल आहे, जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र. बघा, जलामध्ये आहे अशी शक्ती. तुम्ही जेव्हा कुठली पोथी वाचत असता, नामजप करत असता, त्यावेळेस बाजूला तुम्ही पाणी ठेवता. त्या पाण्यामध्ये एवढी शक्ती आहे की तुम्ही जो काही जप करता, जी पोथी वाचता, त्याचे फळ प्राप्त करून घेण्याची शक्ती त्या जलामध्ये येते.
असे हे जलतत्व आपल्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा. बघा या सगळ्या पवित्र नद्या, याच्या उच्चस्थानी आहे गंगा नदी, नर्मदा नदी. या पवित्र जलांमध्ये अशी शक्ती आहे की तुमच्याकडनं कळत न कळत घडलेले विविध कर्म बघा या जलाद्वारे आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता. या पवित्र जलांचे खूप आभार. असे जल जिने आपल्या कमंडलूमध्ये धारण केलेले आहे, अशी ब्रह्मचारिणी. ब्रह्म म्हणजे तपश्चर्या, चारिणी म्हणजे आचरणात आणणारी ब्रह्मचारिणी. या देवीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओम शं ब्रह्मचारिणे नमः. या देवीची उपासना केल्यामुळे तिच्याप्रमाणे तप करण्याची शक्ती आपल्याला प्राप्त होते, भक्ती प्राप्त होते आणि त्याचप्रमाणे सिद्धी प्राप्त होते. अशा ह्या देवीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ब्रह्मदेवाप्रमाणे तिने तपश्चर्या केली म्हणून तिला ब्रह्मचारिणी असे संबोधण्यात येते. खोल श्वास घ्या. श्वास सोडताना वमचं उच्चारण करा. वम.
वम वम प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप आभार मानायचे. सावकाश मूलाधार चक्रावर दोन्ही हात ठेवा. ज्याप्रमाणे झाडाची मुळं खोलवर रुतलेली असतात त्याप्रमाणे मूळ आधार देणारे महत्वाचे चक्र मूलाधार चक्र आपल्या शरीराचा पाया खूप सक्षम आहे. या देहरूपी मंदिरात आपण एकदम सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. ही भावना आपल्याला दृढ झालेली आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध जास्तीत जास्त दृढ होत आहे. रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक आपला व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे शरीरामध्ये असलेल्या अस्थिधातूंना बळकटी मिळालेली आहे. खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे, ब्रह्मचारिणी देवीचे. ओम शम ब्रह्मचारिणी देवी नमः. प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप आभार. बीजाक्षर लमद्वारे लम लम मा दुर्गा देवींचे पहिले स्वरूप शैलपुत्री देवी, हिमालयपुत्र देवी. शैलपुत्री म्हणजे पाषाणाप्रमाणे राहायला जी शिकवते अशी देवी, एक अशी कन्या जिचे निर्णय ठाम आहेत, जी नंदी देवावर आरूढ होऊन आलेली आहे, जिच्या कपाळावर चंद्रकोर आहे, एका हातामध्ये त्रिशूल आणि दुसऱ्या हातामध्ये कमळपुष्प धारण केलेली शैलपुत्री देवी, हिचे खूप आभार मानायचे. जी कालपासून आपल्या घरामध्ये विराजमान झालेली आहे, त्या शैलपुत्री देवीचे, ब्रह्मचारिणी देवीचे खूप आभार मानायचे. कमरेखालचा प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. नवदुर्गा देवींचे एक एक रूप प्रत्येक चक्राशी संबंधित, त्यातले दुसरे चक्र स्वाधिष्ठान चक्रावर आज ब्रह्मचारिणी देवी विराजमान झालेले आहे. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ब्रह्मचारिणी देवी ज्यांनी हजारो वर्ष तपश्चर्या करून शंकर देवांना प्राप्त करून घेतले, जिच्या तपाने सगळ्या देवी देवतांचे आशीर्वाद तिला मिळाले, त्या देवीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभ आशीर्वादामुळे तप जे अखंडपणे ती जपमाळेद्वारे करत आहे, ज्ञान, वैराग्य, त्याग आणि संयम आणि धैर्य जिच्यामुळे प्राप्त होते, अशी ब्रह्मचारिणी देवी हिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. लमद्वारे लम लं लम पांढरे शुभ्र वस्त्र जिने धारण केलेले आहे. पांढरा रंग आपल्याला संयम शिकवत आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये संयम, असा संयम जो आपल्या आपण आचरणात आणत आहोत. खूप आभार मानायचे या देवीचे. प्रत्येक गोष्ट आपण संयमाने करत आहोत. या वैश्विक शक्तीचे तप आपण करत आहोत. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. अतिशय सूक्ष्म बदल आपल्या शरीरामध्ये होत आहेत. कमरेखालचा प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. ज्याप्रमाणे आपण ह्या शक्तीचे विश्वास ठेवून तप करत आहोत त्याप्रमाणे आपल्याला सिद्धी प्राप्त होत आहे. प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. श्री महालक्ष्मींची विविध रूपे, मा दुर्गा देवींचे स्वरूप आणि त्या मा दुर्गा देवींची विविध रूपं, त्यातल्या ब्रह्मचारिणी रूपाची आज आपण पूजा करत आहोत, उपासना करत आहोत. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपले अग्नितत्व सक्षम झालेले आहे, त्याद्वारे आपला अन्नमय कोश व्यवस्थित काम करत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण उपवासाचे पदार्थ ग्रहण करत आहोत. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. सूर्यतत्व उजव्या बाजूची नाकपुडी, पिंगळा नाडी अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित कार्य करत आहे. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम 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 ओम शं ब्रह्मचारिणी देवी नमः. या देवीचे आशीर्वाद अन्नपूर्णा देवीच्या स्वरूपात आपल्याला मिळत आहे. साक्षात देवी अन्नपूर्णा आपल्या स्वयंपाकघरात विराजमान झालेल्या आहेत. त्याद्वारे आपण आपल्या अन्नमय कोशाची भरपूर काळजी घेत आहोत. आपल्याद्वारे आपण इतरांच्या खाण्याची काळजी घेत आहोत. बघा, ज्याप्रमाणे आपण अखंड दिवा ठेवतो, जो अग्नितत्वाशी संबंधित आहे, असा दिवा अखंडपणे जळत आहे. त्या दिव्याची ज्योत आपल्याला शिकवते की जी आपल्या अन्नमय कोशाशी संबंधित आहे. आपण जर अखंडपणे हा दिवा तेवत ठेवला, अग्नितत्वाची जर आपण व्यवस्थित काळजी घेत राहिली, तर हा शरीररूपी दिवा आपला अखंडपणे जळत राहतो. त्याद्वारे या आयुष्याचा दिवा अखंडपणे जळत राहतो. अशा ह्या अग्नितत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत. प्रत्येक क्षणाला अग्नितत्वाचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम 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 अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे. इथे कार्यरत असलेलं वायू तत्व सूक्ष्म स्वरूपामध्ये वायू तत्वाची देवता, शक्तीची देवता, युक्तीची देवता महाबली हनुमानजींचे खूप आभार मानायचे. शरीरामध्ये कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू अगदी व्यवस्थित कार्य करत आहे. श्री हनुमानजींचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम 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 ओम शं ब्रह्मचारिणी देवी नमः. प्रत्येक क्षणाला दुसऱ्यांबद्दल सतत चांगला विचार. कोणी कसाही वागला तरी आपण चांगले वागत आहोत. आपल्या चांगल्या आणि सक्षम हृदयाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक शुद्ध झालेल्या रक्ताच्या थेंबाचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र, शिवशक्तीची आपण साधना करत आहोत. देवी पार्वतीची विविध रूपे, देवी पार्वतीचे स्वरूप म्हणजे ब्रह्मचारिणी देवी, जिने शिवशक्तीला प्राप्त करून घेण्यासाठी हजारो वर्ष तपश्चर्या केली. त्या ब्रह्मचारिणी देवीचे खूप आभार. शिव आणि शक्ती ह्या दोघांचा संगम या देवीमुळे झालेला आहे.
आयुष्यामध्ये आपण ज्या प्रकारे तपश्चर्या करत आहोत त्याप्रमाणे सिद्धी प्राप्त होत आहे. खूप आभार मानायचे या देवीचे प्रत्येक क्षणाला. दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. प्रत्येक चक्र खूप महत्वाचे. साक्षात बुद्धीची देवता कंठाच्या मध्यस्थानी विराजमान झालेले आहेत. देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आकाश तत्वरूपी आपले विचार आणि त्याप्रमाणे आचरण आणि त्याप्रमाणे बोलणे. खूप आभार मानायचे ब्रह्मचारिणी देवीचे. ओम शं ब्रह्मचारिणी देवी नमः. या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम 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 प्रत्येक तत्व व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक तत्वाचे खूप आभार मानायचे. आपल्या दोन्ही हातांनी सगळे चांगलेच कर्म घडत आहेत. भरपूर दानधर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहे. प्रत्येक क्षणाला आपल्या कर्मेंद्रियांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सगळ्या रेकी गुरूंचे, आध्यात्मिक गुरूंचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादाने आपण ह्या मार्गावर आहोत. ओम शं ब्रह्मचारिणी देवी नमः. ब्रह्मचारिणी देवीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
पवित्र आत्मा या मनुष्य योनीशी संबंधित आपले विचार पवित्र. बघा, आत्मा चिरंजीवी आहे, शरीर नश्वर आहे. या पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला पवित्र आत्म्याचे आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडात असणाऱ्या सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या सगळ्या शक्तींचे खूप आभार मानायचे. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. पंचतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपला पंचकोश व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे पंचतत्वांचे, पंचकोशाचे ओमद्वारे. आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे, मंगलकारी शक्तीचे, दैवी शक्तीचे खूप आभार मानायचे. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे.
या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे, या क्षणाचे खूप आभार, आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार, ब्रह्मचारिणी देवीचे खूप आभार. ब्रह्मचारिणी देवीप्रमाणे संयम, पूर्ण संयम, आपल्या मनावर संयम, विचारांवर संयम, आपल्या वागण्यावर संयम. पांढऱ्या रंगाप्रमाणे आपण हिंसेपासून लांब आहोत, परावृत्त आहोत. खूप आभार मानायचे देवी ब्रह्मचारिणीचे प्रत्येक क्षणाला. ओम शं ब्रह्मचारिणी देवी नमः. तिच्याप्रमाणे आपण जप करत आहोत, तप करत आहोत, चांगल्या विचारांचे आपण आचरण करत आहोत, वाईट गोष्टींचा आपण त्याग केलेला आहे. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे, या वैश्विक शक्तीचे. प्रत्येक क्षणाला या शक्तीद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे. ओम शं ब्रह्मचारिणी देवी.